अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करत हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करत आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये भिकारी बनायला आपल्याला वेळ नाही लागणार, कारण अशा काही आपण चुका जर केल्या आपल्या आयुष्यामध्ये तर भिकारी व्हायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. एकदम कंगाली, आपला पैसा पाणी धन लक्ष्मी संपत, आपलं जे धनधान्य जे काही आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करण्याचे जे मार्ग आहेत ते सर्व बंद होतील आणि आपल्याला भिकारी ह्या मार्गावर, गरीब गरिबी या मार्गावर येण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी आपण चुका करत नाहीत ना, आपण ह्या गोष्टी केल्याने आपण गरिबीला सामोरे जाऊ शकतो. आपण भिकारी होण्यास आपल्याला आपण भिकारी व्हायला आपण लागू. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या केल्याने आपल्याला त्या आपल्या ज्या गोष्टी आपण ज्या करत आहे जे भिकारी व्हायला आपल्याला मदत करतील त्या गोष्टी आपल्याला त्या गोष्टी करायच्या नाही आहेत. आपल्याला प्रगतीच्या मार्गावर जायचं आहे. ते मार्ग कोणते आहेत? तर आपल्याला काही चुका आहेत त्या टाळायच्या आहेत. त्या कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही जे भिकारी बनायला आपल्याला भाग पाडेल अशा चुका आपल्याला करायच्या नाही आहेत. ते म्हणजे सर्वात पहिलं म्हणजे जेव्हा आपण एखाद्या मंदिरापासून जात असेल तर तिथं आपल्याला माथा टेकायचा आहे, लांबून का होईना बाहेरून का होईना आपल्याला हात जोडायचे आहेत आणि देवाला नमस्कार करायचा आहे. तसेच न करता आपण जर तसेच आपण पुढं गेलो तर आपलं भाग्य हे आपला जो गुरु असतो, आपले जे देव असतात ते ग्रह आपले कमजोर होतात आणि गुरुग्रह हा आपला जीवन संघर्ष त्याचा आनंददायी जीवनाचा मानला जातो. तर आपल्या आयुष्यामध्ये गुरु आणि शनी यांच्या गोष्टीमुळेच चांगलं आणि वाईट हे होत असतं. त्याच्यामुळे गुरुग्रह हा आपल्याला चांगला ठेवायचा आहे. आपल्याला जाताना येताना ब एक एखादं मंदिर दिसेल, काहीही दिसेल ना, छोटंसं मंदिर देवाचं ठिकाण दिसेल, तिथं आपल्याला देवाचे पाय पडायचे आहेत, हात जोडायचे आहेत आणि मगच आपल्याला पुढं जायचं आहे. दुसरं म्हणजे आपल्या घरामध्ये घाण कचरा कुठला असं सामान वगैरे पडलेलं असेल, कुडा कचरा किंवा खूप अशा खराब वस्तू वगैरे पडलेल्या असतील तर त्या आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. खूप दिवसात असं कबाड वस्तू, खराब झालेल्या वस्तू, काही आपल्याला जे लागत नाही ते सामान पण आपण साचवून ठेवणं घरामध्ये, त्याच्याने निगेटिव्हिटी येते, ते आपल्याला घरात ठेवायचं नाही आहे. आणि आपल्याला दिवसाच्या सुरुवातीला म्हणजे सकाळी आणि दिवस मावळाच्या टायमिंगला आपल्याला घरातले दरवाजे, तिसरा म्हणजे हा उपाय आहे की दिवसा आपल्याला दिवसा आणि संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर संध्याकाळी साडेपाच नंतर, दिवसा तुम्ही लावू शकता, सकाळी एक तर मॉर्निंगला तुम्ही दरवाजा उघडा ठेवायचा आहे आणि संध्याकाळी सायंकाळी पण आपल्याला हा दरवाजा आपला उघडा ठेवायचा आहे. तो लक्ष्मी येण्याचा मार्ग असतो. त्या दिवशी त्यावेळेस आपले घरात आपल्या लक्ष्मी येत असते आणि म्हणतात असं की संध्याकाळी पण लक्ष्मी ही येऊन जात असते, आपल्या घरी बघून जात असते. त्यावेळी पण आपल्याला दरवाजे उघडे ठेवायचे आहेत. संध्याकाळच्या टायमिंगला घरात लक्ष्मी येऊन जाते याचा अर्थ असा आहे की आपल्याला जे भांडे, सिंक, आपलं जे किचन वगैरे आहे ते स्वच्छ पाहिजे, खरकटी भांडे नसू नये, ते घासूनच सर्वांनी झोपावे ते सांगायचं. चौथं म्हणजे व्रत वगैरे असतील आपले, आपले जेव्हा उपवास असतात त्यावेळेस आपण द आपण शक्यतो आपल्याला संबंध ठेवायचे नाही आहेत, आपण वर्ज्य राहायचं आहे. जे आपले फिजिकल रिलेशन वगैरे असतात ते संबंध आपल्याला ठेवायचे नाही आहेत. पाचवा म्हणजे आपण कोणाकडून जर पैसे घेतलेत आणि ते आपल्याला परत माघारी द्यायचेच नाही आहेत त्यांना, तर असं काही करू नका. बदलेची भावना काही ठेवू नका मनामध्ये. आपण ज्याच्याकडून आपण पैसे घेतलेले आहेत, बाबा आपल्याला आज गरज आहे म्हणून आपण आज त्याच्याकडून पैसे घेतले आणि त्यांनी पण निस्वार्थपणे आपल्याला मदत केलेली आहे आणि ते पैसे जर आपण त्याला वेळेवर दिले नाही किंवा आपण बदलेची भावना किंवा भांडण वगैरे असं काही झालं असेल, आपण त्यांना माघारी जर नाही दिले तर त्यावेळी पण आपलं जे भाग्य असतं ते आपल्याला साथ सोडायला मदत, म्हणजे भाग्य साथ सोडत असतं आप आपलं. सहावं म्हणजे आपलं जे घरातलं जे मेन माणूस असतं, म्हणजे जो घरातला करता धरता असतो, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांनी घरामध्ये कधीच असा दिवसभर गुस्से गुस्सा म्हणजे रागात कधीच थांबा राहायचं नाही आहे दिवसभर. काही जरी असेल, कितीही प्रॉब्लेम येऊ द्या आयुष्यामध्ये, त्यांनी राग सोडायचा आहे आणि आपल्या गोष्टी हसत खेळत आपल्या आनंदमय जीवन आपल्याला जगत राहायचं आहे. सातवं म्हणजे कितीही वाईट परिस्थिती येऊ दे परिस्थिती येऊ दे कितीही काय वाईट संकट येऊ दे, काहीही प्रॉब्लेम आले तरी आपल्याला खुश प्रसन्न राहूनच आपल्याला आपलं काम करायचं आहे. आठवा आठवा म्हणजे त्योहार म्हणजेच आपले जे सण असतात त्या सणादिवशी आपल्याला घरामध्ये एकदम सुख शांतीने आनंदाने सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्या दिवशी आपल्याला घरात कलह क्लेश असं काही ठेवायचं नाही आहे, करायचं नाही आहे. भांडण वगैरे काहीही गोष्टी या करायच्या नाही आहेत, त्या गोष्टी एक आपल्याला टाळायच्या आहेत. जर तुम्हाला बहीण असेल पण आणि तिचं लग्न झालं असेल तर त्या लग्न झालेल्या बहिणीचा आपल्याला सन्मान करायचा आहे. तिचा आपण सारखा अपमान करत राहिलो किंवा एखाद्या वेळेस असं होतं की काही प्रॉब्लेम असतात तिच्या जीवनामध्ये, तिच्या सासरी, आणि ती बहीण आपली माहेरी जर आलेली असेल तर तिचा तुम्ही सन्मान करा, तिला असं वाईट बोलू नका. बहे भले मग ती बहीण आपली मोठी असो किंवा लहान असो, आपण हक्काने बोलत असतो, पण तरीही नाही, आपला बहिणीला जरी आपण बोलतो आपला चंद्र ग्रह असतो तो आपला खराब होतो. त्याच्यामुळे आपल्याला बहिणीची पण सन्मानच केले पाहिजे.
नववं म्हणजे नववं म्हणजे बहिणीचं होतं हे आत्ता. आणि दहावं म्हणजे आपल्याला पूजा घरामध्ये अजिबात अगरबत्ती आपण जेव्हा लावतो ना तर त्या अगरबत्तीचा जो ढेर असतो, म्हणजेच एक झाले की एक, एक झाले की एक अगरबत्ती आपण एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस आपण ते व्यवस्थित जे अगरबत्तीचं स्टँड असतं ते व्यवस्थित आपण तिथं ढीग नुसता ढीग लागत जातो, तर ते तसं ठेवायचं नाही आहे. तर ते तसं न करता तुम्हाला ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. ह्या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये वाद विवाद, क्लेश अशा गोष्टी, शांतता ह्या अशा गोष्टी राहत नाहीत. घरामध्ये जाळी जुळी, साफसफाई ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अशा जर आपण गोष्टी केल्या नाहीत तर लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी घरामध्ये स्थान निर्माण करते आणि जी आपली लक्ष्मी असते, धनसंपदा, पैसा, प्रॉपर्टी, धन, अन्न, धान्य सगळं जे काही देणार असते ती लक्ष्मी घरातून निघून जाते आणि क्लेश कलह निर्माण करणारी अलक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थान निर्माण करते. तर ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. आपल्या घरामध्ये जेवढी आपण स्वच्छता ठेवू, जेवढं आपल्या घरामध्ये आपण आपलं घर जे आनंदित प्रसन्न ठेवू, झाडं झुडपं काटेरी व काटेरी झाडं आपल्याला आपल्या घरामध्ये लावायची नाही आहेत. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये क्लेश कलह पण वाढतात. तुळशी शेजारी कुठलंही झाड असू नये. तुळशीच्या खूप एक दोन ते तीन फुटानंतरच तुम्ही झाडं लावा, कारण की तुळशी शेजारी बाकीची काटेरी झाडं लावू नये, ते आपल्या घरासाठी अशुभ असतं. तर छोट्या छोट्या वस्तू आहेत, असे पडदे, आपल्या घरामधली जी साफसफाई आहे, कपाटी कपाट, अलमारी आपण म्हणतो, बेड, हे जे महिन्यानी दीड महिन्यानी तुम्ही हे स्वच्छ करा. किचन आपलं महिन्या दोन महिन्यांनी का होईना व्यवस्थित जाळी जुळी सगळं स्वच्छ करा, क्लीन करा. घरातले फॅन असतील, जाळी जाळी दरवाजे दरवाजे तर मी तर म्हणते दर शनिवारी तुम्ही व्यवस्थित पुसून काढा. घरामध्ये तुम्ही मिठाचा कपूरचा वापर करा, त्याच्यामुळे आपल्या घरातील जे क्लेश कलह असतील ते दूर होण्यास आपल्याला नक्कीच मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.